नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये ration card धारकांसाठी एक दिलासादायक बातमी देणार आहोत. मित्रांनो, याबद्दलची आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्याकरिता चॅनलला देखील अवश्य सबस्क्राईब करा. गुढीपाडवा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, गौरी गणपती आणि दिवाळी या सणानिमित्त सरकारकडून रेशन दुकानातून आनंदाचा शिधा दिला जातो. राज्य सरकारने सर्वसामान्य व दुर्बल घटक जनतेला रेशन वाटप दुकानाच्या माध्यमातून सण उत्सवाच्या काळात लागणाऱ्या आवश्यक वस्तू स्वस्त किरकोळ दराने वाटप करण्याचे धोरण अवलंबले आहे. आता गौरी गणपती उत्सवानिमित्त प्रत्येकी 1 किलो रवा, 1 किलो चना डाळ, 1 किलो साखर आणि 1 लिटर सोयाबीन तेल अशा प्रकारे आनंदाचा शिधा देण्याचा निर्णय अलीकडेच राज्य सरकारने घेतलेला आहे. याबाबत राज्य सरकारकडून 12 जुलै 2024 रोजी एक GR देखील काढण्यात आलेला होता. या GR नुसार पात्र लाभार्थ्यांना हे आनंदाचा शिधा 15 ऑगस्ट 2024 ते 15 सप्टेंबर 2024 या कालावधीत ई-पॉस प्रणालीद्वारे 100 रुपयात वाटप करण्यात येणार आहेत. या अंतर्गत अंत्योदय अन्न योजना, प्राधान्य कुटुंब, शिधापत्रिकाधारक व तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा अशा 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त दारिद्र्य रेषेवरील APL केशरी ration card धारकांना या आनंदाचा शिधा संचाचा लाभ देण्यात येणार आहे. ही किट तुम्हाला फक्त 100 रुपयात रेशन दुकानाद्वारे वाटप केली जाणार आहे. हे आनंदाचा शिधा 15 ऑगस्ट 2024 पासून वितरणास सुरुवात होणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.